आमची नवीन फिल्म आत्ता आलेली आहे, आज रिलीज झालेली आहे ती कालच, अशी ही जमवा जमवी, ज्याच्यामध्ये महाराष्ट्राचे लाडके महानायक महाराष्ट्रभूषण पद्मश्री अशोक सराफ सर आणि वंदना गुप्ते यांच्या अभिनयाची एक वेगळीच जुगलबंदी आपल्याला पाहायला मिळणार आहे. सो आणि त्याबरोबर मला असं वाटतं की मराठी नाटक आणि चित्रपटसृष्टीमध्ये काम केलेले नामवंत कलाकार त्यांच्या जोडीला आहेत. सुनील बर्वे, चैत्राली गुप्ते, पुष्करा चिरपुटकर, सुलेखा तळवलकर, मिलिंद फाटक या सगळ्यांच्या अभिनयाने नटलेला हा एक सिनेमा आहे. अतिशय गोड असा एक सिनेमा आहे ज्याच्यामध्ये उतार वयातली प्रेमकहाणी, त्या उतार वयामध्ये एका जोडीदाराची उणीव भासायला लागल्यानंतर जो एक व्हॅक्यूम क्रिएट होतो आयुष्यात, सो त्यावेळेला समोर बसून कोणीतरी फक्त छान गप्पा मारणारा, आपले चार शब्द ऐकणारा माणूस आपल्याला हवा असतो. अशा ह्या विषयावरचा हा सिनेमा आहे. त्याची मांडणी अतिशय छान पद्धतीने केलेली आहे. कुठेही त्याच्यामध्ये टेन्शन नाही आहे, कुठेही तुम्हाला त्रास नाही आहे. छान हलक्या फुलक्या पद्धतीने या सिनेमाची मांडणी केलेली आहे, ज्याला आपण कंप्लीट एक फॅमिली एंटरटेनमेंट फिल्म म्हणतो ना, अशा प्रकारची ही फिल्म आहे. ज्याच्यामध्ये तुम्ही सहकुटुंब जाऊन बसू शकता आणि तुमचं 100% निखळ मनोरंजन हा सिनेमा करतो.
अशी ही जमवाजमवी जी आहे ते तुम्हाला कन्सेप्ट कुठं म्हणजे कशी सुचली? हिंदी गोलमाल पिक्चर वरून की म्हणजे ह्याची कन्सेप्ट वगैरे आहे का? का तसंच?
नाही नाही, काय होतं आपल्याकडे काय एक एखादी कॉन्सेप्ट चालली अशी तशीच होती, तसं नसतं. मुळात मी जसं म्हणलं की हा जो विषय हा मला खूप महत्त्वाचा वाटला की त्या वयामध्ये एक तुमचा जोडीदार गेल्यानंतर जो व्हॅक्यूम क्रिएट होतो, तिथे बसून समोर कोणीतरी चार गोष्टी ऐकणारा माणूस हवा असतो. सो मला असं वाटतं आजूबाजूला बऱ्याच गोष्टी आपल्या असतात, बरेच असे कॅरेक्टर्स आहेत, बरेच कदाचित मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील, आपण बघत असतो. तर त्या संकल्पनेतूनच मला ही संकल्पना सुचली की या विषयावर काहीतरी करणं आवश्यक आहे, म्हणून मग हा सिनेमा मी लिहायला घेतला.
मग सुरुवातीपासूनच अशोक मामा डोळ्यासमोर होते.
येस, अशोक मामा आणि वंदना मावशी जेव्हा सुरुवातीला म्हणजे श्री लिहिला किंवा एक कॉन्सेप्ट डेव्हलप करायला घेतली, तेव्हा असं झालं की हे दोनच आर्टिस्ट आहेत, त्यांना डोळ्यासमोरच ठेवून हा सिनेमा लिहिला. आणि माझं नशीब खूप चांगलं की मला हे दोन आर्टिस्ट मिळाले, त्यांना तो सिनेमा आवडला आणि त्यांनी होकार दिला करायला.
मग बनवा बनवी मध्ये मामा होते, जमवा जमवी नाव सिमिलर वाटतं, त्यामुळे काय पॅटर्न वाटू शकतो.
हो. नाही, बनवा बनवी आणि जमवा जमवी ह्या दोन्ही सिनेमांचा नावं जी आहेत त्याचा एकमेकांशी काही संबंध नाही आहे. हे कम्प्लिटली वेगळं नाव आहे. बनवा बनवी हे त्या सगळ्या सिच्युएशनला एक ॲप्ट नाव होतं. तसंच ह्या सिनेमामध्ये ज्या गोष्टी घडत आहेत त्या सगळ्याला जमवा जमवी अतिशय उत्तम टायटल मला वाटलं, त्यामुळे हे टायटल मी सिलेक्ट केलं.
कोइन्सिडन्स?
हा कोइन्सिडन्स नाही आहे, कारण ती एक बनवा बनवी ही जमवा जमवी, आपण जमवा जमवी म्हणतो ना, मग ती जमवा जमवी पैशाची असते, मित्रांची असते, कपड्यांची असते, ऐन वेळेला केलेल्या गिफ्टची असते, पटकन कोणाला तरी सरकवायचं असतं, ती पण जमवा जमवीच असते ना. सो ही जी एक आयुष्यात आपल्याला जमवा जमवी असते ना, तर ते खूप टायटल समर्पक होते या कथेसाठी, म्हणून ते केलं. योगायोग खरं तर काही नाही, दोन्ही वेगळेच टायटल्स आहेत.
तुम्ही
यंगस्टरसाठी जी लव्ह स्टोरी असते, यंगस्टरसाठी लव्ह स्टोरी सगळेजणच करतायत, परंतु ह्या काळातली लव्ह स्टोरी लिहिताना किंवा
हा, हो.
संपलं माझं.
प्रेझेंट करताना किंवा काही गोष्टी हे कराव्या लागतात का, कंट्रोल करावं लागतात का, काही इमोशनल त्याच्यामध्ये घेण्यासारखं वाटतं, त्याच्या अँगल वेगळे लावावं लागतात?
नाही, काय होतं, प्रेमाची व्याख्या ना प्रत्येक वयामध्ये बदलत जाते. प्रेम तसंच राहतं, पण त्या व्यक्त आणि आत्ताच्या कंडिशनमध्ये एवढं जग धावतं झालेलं आहे. यंगस्टर्स आपले आहेत, त्यांच्याकडे जग अक्षरशः तुमच्या मोबाईलवरती आलेलं आहे सगळं. सो बऱ्याच गोष्टी मिळत राहतात. सो प्रत्येकाच्या व्याख्या खूप बदललेल्या आहेत. सो जेव्हा तीन पिढ्या मला एका सिनेमामध्ये आणायच्या होत्या आणि तिन्ही पिढ्यांचा विचार मांडायचा होता प्रेमाबद्दलचा, या सगळ्या गोष्टींबद्दलचा, तेव्हा डेफिनेटली त्याचा विचार करावा लागतो. कारण ह्या उतार वयातली प्रेम कहाणी असली तरी ती कुठेही मला उथळ करून चालणारी नव्हती. म्हणजे त्या वयात, कारण काय होतं, 16 वर्ष, 17 वर्ष, 18 वर्ष, 20 जे काय वयोगट असतो तो यंगस्टर्सची कहाणी आणि यांची कहाणी यांच्या मुळातच वयामध्ये फरक असल्यामुळे एक आलेली एक मॅच्युरिटी असते एवढ्या सगळ्या आपल्या कालखंडानंतर आलेली. सो त्या मॅच्युरिटीला आल्यानंतर तुम्ही प्रेमाकडे कुठल्या दृष्टिकोनातून बघता हे फार महत्त्वाचं असतं. सो तो एकच धागा होता, तो मला असं वाटतं तो धागा सापडला, त्यामुळे तशी काही अडचण आली नाही. कारण त्या त्या वयोगटातली माणसं त्या त्या सिच्युएशनला कशा प्रकारे रिॲक्ट होतात एवढंच खरं तर करणं गरजेचं होतं.
सर, आता हे नातू दाखवलंय त्याच्यामध्ये, तर आता जे म्हटलं जातं की बाबा गुगलवर तुम्ही इतक्या वेळ घालवण्यापेक्षा थोड्या वेळ आजीपाशी बसला तर गुगलपेक्षा जास्त माहिती मिळेल, तर हे तुम्हाला याच्यातून थोडं दाखवलेलं आहे. म्हणजे आता बोलताना तर ते कितपत म्हणजे तुम्ही कुठ ह्याच कन्सेप्ट वरनं घेतलं का जे आता आपण बघतोय त्याच्यात?
हो हो. काय आहे, मुळात मला माझा प्रचंड विश्वास आहे की तुमची रिलेशनशिप्स आणि तुमचं इमोशन्स, म्हणजे माझं नेहमी म्हणणं असतं की तुमच्या घरामध्ये, परिवारामध्ये संवाद एकमेकांशी असणं फार महत्त्वाचं आहे. मग तो कोणाशी असेल, आजी आजोबांशी असेल, आई वडिलांशी असेल, भावा बहिणीशी असेल, पण संवाद महत्त्वाचा आहे. आणि मला असं वाटतं की आजी आजोबा किंवा नातू हे जे काही एक नातं आहे ना, हे खूप छान मैत्रीचं नातं तयार होऊ शकतं असं मला खूप जाणवलं. आणि त्यातनं हे डेव्हलप केलेलं नातं आणि हा सिनेमा आणि ही कॅरेक्टर्स आहेत.
सर, तुम्ही स्वतः एक चांगले ऍक्टर आहात, मला माहिती आहे. तुम्ही फिल्ममध्ये कमर्शियल पण केलेलं आहे, पण त्यातून तुम्ही म्हणजे डिरेक्शनकडे वळालात. मग हा तुमचा पहिलाच चित्रपट आहे की याच्या अगोदर पण तुम्ही म्हणजे?
नाही, हा माझा 6वा चित्रपट आहे. याच्या आधी मी पहिला चित्रपट केला होता एक सांगायचं नावाचं, ज्याला मला महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार होता सर्वोत्कृष्ट सामाजिक विषयावरचा. तोही विषय असाच होता, मुलं आणि पेरेंट्स आणि मुलांमधला हरवत चाललेला संवाद त्या विषयावरचा होता. पण हा 6वा चित्रपट आहे. <laughs>
मग आता ऍक्टिंग वगैरे तुम्ही?
मी करतो, चांगला काही एखादा प्रोजेक्ट आला तर करतो, पण आता थोडंसं टेलिव्हिजन आत्ता सध्या तरी लांब ठेवलं, कारण तिथे दिला जाणारा जो वेळ आहे तो जास्त असतो, त्याच्यामुळे थोडासा वेळ लागतो. बट अदरवाईज चांगला एखादा प्रोजेक्ट असेल तर मी डेफिनेटली करतो. अजून पूर्ण वेळ बंद केलेलं नाहीये.
Thank you.